नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि हळदी कुंकवाच्या ब्लॉगमध्ये. सगळी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता सगळ्या ताईंची वाट पाहते. ॲक्च्युली माझं हळदी कुंकू जे आहे ते मी 21 शुक्रवार केले होते वैभवलक्ष्मी मातेचे. तर 21वा शुक्रवार आजच आलेला आहे आणि 21वा शुक्रवार आणि आपले संक्रांतीचे हळदी कुंकू जे आपण सगळ्या सुवासिनींना घरी बोलून करतो ते एकाच वेळेला मला या वेळेला योग आलेला आहे. सो असा हा शुभ योग अमूल्य योग जो आहे तो मला आज देवी लक्ष्मीच्या कृपेने भेटलेला आहे. पहिल्यांदा तर पूजा करायची आहे, अजून थोडीशी मांडून ठेवली होती आणि तयार झाली. आता पूजेला बसते, पूजा करते आणि बाकीच्या तोपर्यंत मैत्रिणी सगळ्या येतीलच. आमचा शॉपवरचा ग्रुप आहे, माझ्या कारागीर आहेत, योगा ग्रुप आहे, शेजारच्या बिल्डिंगमधले आहेत. तर ज्यांना जसा वेळ मिळेल तसा त्या येतील. आणि मलासुद्धा अजून 2-3 ठिकाणी हळदी कुंकवाला जायचंच आहे. कसं कसं मॅनेज होते पाहू. आता वाजलेले आहेत 7 झालेले आहेत, 7 वाजलेले आहेत. मी पण दिवाबत्ती वगैरे केलेली आहे, पूजा मांडलेली आहे, थोडीफार इकडे तिकडे आवरावर करते आणि पूजेला बसते. तोपर्यंत बाकीच्या सगळ्या मैत्रिणी चालूच होतील यायला.
हळदी कुंकवासाठी सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली ही एक पैठणीची रांगोळी आहे, ती काढलेली आहे. म्हटलं सगळेच जणी काढतायत, सध्या ट्रेंड आहे, तर चला आपणही ट्रेंड फॉलो करू. छान वाटतं, थोडा वेळ स्वतःलाही रमायला होतं अशा काही क्रिएटिव्हिटीमध्ये. सो मी ते बघा पैठणी साडी, थोडेफार दागिने आणि बऱ्याच गोष्टी, फुलं, गजरा आणि बोरं, हळदी कुंकू, वाण ह्या सगळ्या गोष्टींचं कॉम्बिनेशन करून सुंदर अशी ही रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्कीच कमेंट सेक्शनला तसं मला कमेंट करा. आणि खूप ट्रेंड होता, म्हटलं आपणही थोडंसं काही वेगळं लोकांसारखंच करू, कारण रोज रोज आपलं तेच काम, तोच बिझनेस, तेच डेली रुटीन, कधी कधी त्यालाही बोर व्हायला होतं. नाही असं नाही, पण थोडंफार का होईना बोर व्हायला होतंच. मग असा हा हळदी कुंकवाचा औचित्य साधून आलेला जो एक छोटासा सण आहे, ज्या सगळ्या सखी एकत्र येऊन सेलिब्रेट करतात, तो म्हटलं छान आनंदाने साजरा करू. तर इथे सुद्धा मी टेबलवरती एक छोटासा पॉट ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवून फ्लावर सजवलेले आहेत.
आणि ही थोडीफार इकडे तयारी केलेली आहे. जे वाण द्यायचं आहे ते ठेवलेलं आहे. हळदी कुंकवाचं ताट तयार केलेलं आहे.
आजपासून मी
तयारी करते तर मनीमाऊ आमची या बुट्टीमध्ये बसून कलरवाल्या सगळे निरीक्षण बघत होती. आणि फायनली बाहेरची सुद्धा रांगोळी माझी काढून झाली. छोटीशीच काढली होती हळदी कुंकवासाठीची रांगोळी, कारण पॅसेजमध्ये मोकळा थोडासा जागा बरा वाटला नाही, म्हटलं तिथे सुद्धा रांगोळी काढू. इथे बऱ्यापैकी उरकलं होतं. आता पूजा मांडून झाली होती, पूजा करून घेतली होती. नैवेद्यासाठी खीर केली होती, कारण वैभवलक्ष्मीच्या उद्यापनाच्या नैवेद्यासाठी गोड खीर लागते तांदळाची, तीच केली होती प्रसाद म्हणून. इथे छोट्याशा टोपामध्ये, कारण फार काही लेडीज खायला मागत नाहीत आणि दुसरीकडे त्यांच्या खाऊची सुद्धा सोय केली होती. इकडे दूध आणलेलं ते गरम करून ठेवलेलं आहे. तांदळाची स्पेशल खीर आपण ह्या उपवासाच्या नैवेद्यासाठी करतोच. आणि हा छोटासा एक निरंजन आहे, तो मला माझ्या ॲनिव्हर्सरीला सोनारांनी दिला होता, मी त्यांच्याकडे शॉपिंग केलेलं म्हणून. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या काही आज सजावटीसाठी आठवतील त्या काढून ठेवल्या होत्या. मैत्रिणी यायला सुरुवात झालेली आहे, त्यांच्या छान गप्पा रंगलेल्या आहेत. त्यांच्याजवळ जेव्हा कॅमेरा फिरतो तेव्हा त्यांनाही वाटतं की अरे वा, आज मी सुद्धा छानच दिसणार आहे. छोट्या छोट्या मस्ती मजाक होतात आणि सगळ्या अगदी रमून जातात. एकामागे एक प्रत्येकीच्या वेळेनुसार घरचं उरकून सगळ्या मैत्रिणी येत होत्या. छान वाटत होतं मलाही. काही ओळखीच्या होत्या, काही त्यांच्यासोबत आलेल्या होत्या. सो हळदी कुंकवाला सवाशीण स्वतःहून येणं ती सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. मला आनंदच होता ज्या येतील त्या, त्यांचं स्वागत करून त्यांना हळदी कुंकू देऊन जे काही आपलं वाण आहे ते त्यांना देत होती. त्यामध्येच गप्पासुद्धा चालल्या होत्या आमच्या मध्ये मध्ये.
करने वाली चीज नहीं है ये, प्यार करने वाली चीज है.
आणि सगळ्या मिक्स झाल्यानंतर कोणत्या गप्पा कधी निघतील ते सांगता येत नाही, पण छान वाटतं, अगदी आनंदी आणि हे सुखावणारं वातावरण होतं.
प्यार करो, इतना करो कि कम पड़ जाए. जिसको नहीं आता तो.
रोजच्या डेली रुटीनमधून थोडाफार वेळ काढून सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या सवाशिणींना आपल्या घरी बोलवून त्यांचं अगत्य स्वागत करणं, त्यांना घासभर खाऊ घालणं किंवा त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणं सगळ्यांनाच आवडतं. यावेळच्या हळदी कुंकवाचा खाऊ होता गुलकंदवाली आपली राजगिरा वडी होती. गेल्या वेळेला थोडंसं तिखट आणि काहीतरी वेगळं म्हणून मी कोथिंबीर वडी केली होती. यावेळेला कोथिंबीर बेसन सगळं रेडी होतं, पण माझी एवढी घाई होती, सगळं उरकण्याची, साफसफाईपासून सगळंच बाकी होतं. सो यावेळेला मला ते काही करणं शक्य झालं नाही, इच्छा असतानाही. तर सगळ्या मैत्रिणी मिस करत होत्या गेल्या वेळचा खाऊ.
उस बात की है. आगा bye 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 bye. मेरी साड़ी लेके उधर. आगा bye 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 bye.
यावेळेला जे आहे ते म्हटलं गोड मानून घ्या, ऑलरेडी ते गोडच आहे.
किधर से? या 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 या.
नेक्स्ट टाईम आवर्जून तुम्हाला मी खाऊ करून बोलवेल खाण्यासाठी. आणि प्रसादासाठी मी जी खीर केली होती तांदळाची, ती प्रत्येकजण हो नाही हो नाही म्हणत, अगदी मला असं होतं की 6-7 जणी जरी माझ्या सवाशिणी मिळाल्या मला ते प्रसाद खाण्यासाठी तरी खूप होतं. तर तितक्या जणींनी खाल्लं होतं, दोघी तिघींनी टिफिनमधून घरी घेऊन गेल्या होत्या, कारण त्यांचाही उपवास होता. सो उपवास सोडताना मी आवर्जून खाईल असं त्यांचं होतं. तर सगळं छान सागरसंगीत होत होतं, प्रत्येकजण आपल्या वेळेनुसार येत होत्या, छान गप्पा होत होत्या, एकमेकींच्या राहिलेल्या मनातल्या गप्पासुद्धा आम्ही सांगत होतो, ऐकत होतो. त्यानंतर आमच्या मनीमाऊला पाहिलात ना, रांगोळीवरती बसली होती, तिला इतकी आवडली होती की ती उठतच नव्हती त्याच्यातून, जाऊन सारखीच तिथे बसत होती. त्यानंतर सगळ्यांचे फोटो सेशन झाले, ज्या ज्या सवाशिणी येतील त्यांचे फोटो काढले. बऱ्याच जणींचे राहूनही गेले, तर त्या ताईंना वाईट मानून घेऊ नका म्हणते, कारण त्यांनासुद्धा ते लक्षात आलं काही गडबडीमध्ये नंतर की आपले फोटो काढणं राहूनच गेलं. सो नेक्स्ट टाईम नक्की त्यांचे फोटो तुमच्यासोबत शेअर करेल. जितके काढलेले आहेत, जितके शक्य झाले, जेवढे आवडले तितके शेअर तुमच्यासोबत मी व्हिडिओज किंवा फोटोज केलेले आहेत. तर असा होता माझा आजचा हळदी कुंकवाचा समारंभ कार्यक्रम, छोटासा आनंदाचा सुखावणारा आणि प्रत्येक सवाशिनींना एक आनंद देणारी गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. ते माझं आज पार पडलेलं आहे. रथसप्तमीच्या आदल्या दिवशी मी हळदी कुंकू केलं होतं. व्हिडिओ आज येत आहे. सगळ्याजणी एकत्र येऊन धम्माल मस्ती चालू असते तेव्हा सगळ्यात छान गप्पा होतात, आनंद होतो, रिलॅक्स होतं आणि वारंवार असे योग येत जावो. हळदी कुंकू हा जो पारंपरिक आपला जो एक मानपानाचा जो कार्यक्रम असतो तो माझ्या हातून नेहमी घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा सगळ्या ताईंना हळदी कुंकवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा छान सुंदर हळदी कुंकवाचा छोटासा मिनी व्हिडिओ म्हणा, ब्लॉग म्हणा, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका.